बौद्धमय भारत सारा. आश्चर्य होत असेल ना? पण हजारो वर्षापूर्वी संपूर्ण भारत हा बौद्धमय होता. आजही भारत बुद्धाचा देश म्हणूनच ओळखला जातो. भारताने जगाला buddha दिला, पण त्याच भारतात आज buddha नाहीसा झाला आहे. आज भारतात 3 ते 5% लोक बुद्धाच्या तत्वज्ञानावर चालत आहे, कारण भारताला बुद्धाचे तत्वज्ञान हेच माहीत नाही. अजूनही भारतात नशीब, अंधश्रद्धा वर विश्वास ठेवला जातो. भारताने नशीब, अंधविश्वास सोडून बुद्धाच्या मार्गावर चालत राहिलं तर ते लवकरच आपल्या आयुष्याचं सार्थक करू शकतात. संपूर्ण भारताला वाटतो की buddha धर्म आहे. buddha ना जात आहे ना धर्म आहे. buddha धम्म एक तत्वज्ञान आहे, एक मार्ग आहे. अंधविश्वास नको, buddha हवा.